सो आज हम आज आपण बोलूया, अ, हिंदी मराठी मिक्स करतोय मी, सवय सवय झालेली आहे. अ, इयत्ता सहावी आणि सातवी विद्यार्थ्यांसाठी कोणत्या Competitive स्पर्धा परीक्षा असतात, शालेय परीक्षा, स्पर्धा परीक्षा, आणि जर आपला विद्यार्थी इयत्ता सहावी किंवा सातवीला आहे तर त्याला याचा फायदा करून कसा करून घ्यायचा आहे, कोणते कोणती तयारी करून घ्यायची आहे, या विषयावर आज आपण चर्चा करूया. मी आहे डॉक्टर विवेक शुक्ला, स्टुडंट सायकोलॉजिस्ट आणि ट्रेनर, आणि ठाण्यात राहतो, ठाणे स्टडी सर्कलला राहतो. पण आता जसे खान सरांनी दोनशे रुपयामध्ये सुरू केलं आहे ना बिहारमध्ये, दोनशे रुपये पर मंथमध्ये पन्नास लाख विद्यार्थ्यांना शिकवतात, तसं मी माझा प्रयत्न आहे महाराष्ट्रात आपण एक हजार रुपये पर मंथची बॅच सुरू केलेली आहे. तर त्यामध्ये सगळ्या स्पर्धा परीक्षांची तयारी होऊन जाते, सगळ्या विषयांची तयारी होऊन जाते. पालकांनी याचा फायदा नोंद करून घ्यायचा आणि याचा फायदा करून घ्यायचा. आता बघा, पहिली गोष्ट आपल्याला मी व्यवस्थित सांगत जातो की कोणते कोणते परीक्षा आहेत. तर प पहिला पहिली परीक्षा यावर्षी, आता माझी मुलगी मागच्या वर्षी इयत्ता सहावीला होती आणि इयत्ता सहावी म माझ्या मते खूप महत्त्वाचा वर्ष असतो. पहिली परीक्षा असते ते महाराष्ट्र गव्हर्नमेंटची, महाराष्ट्र शासनाची, महाराष्ट्र स्कॉलरशिप परीक्षा. आता मी बोलतोय मराठीत पण टाईप करतोय इंग्लिशमध्ये, कारण की तु-, तुम्ही तुम्हाला गुगलमध्ये सर्च करावं लागेल, बरोबर ना? काही गरज नाही आहे, आपल्याला सगळी माहिती मी इथेच देतोय. हे व्हिडिओ बघून परत गुगलवर जाण्याची गरज नाही आहे. राज्यसेवा शिष्यवृत्ती परीक्षा याचं एक नवीन नाव आलेलं आहे, प्री अपर प्रायमरी, म्हणजे जे जे मुलं इयत्ता पाचवीला असतात त्यांच्यासाठी परीक्षा असते. पण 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 प्रत्यक्ष ही परीक्षा असते फेब महिन्यामध्ये, फेब्रुवारी महिन्यात घेण्यात येते, बरोबर? म्हणजे ते, ते त्या वर्षी आपली मुलगी किंवा आपला मुलगा इयत्ता सहावीचा वर्ष आहे त्याचा, है ना, फक्त एक दोन महिने ते पाचवीत आहे. तर जर आपल्याला हे एक्झाम जर जर आपल्याला माहीत नसेल तर आपल्या शाळेत याची माहिती करून घ्यावी आणि फॉर्म्स शाळेतून भरल्या जातात. ठीक आहे. C B S E board, I C S E बोर्डवाले विद्यार्थ्यांचा प्रश्न येतात, हो, तेही या परीक्षात महाराष्ट्राचे धर्तीवर, पावन धर्तीवर कोणतीही शाळा असो, कोणताही बोर्ड असो, सगळे विद्यार्थी या एक्झाममध्ये सहभागी होऊ शकतात. फक्त हे आहे की महाराष्ट्र शास एस एस सी बोर्डवाले विद्यार्थी त्यांनाच पारितोषिक भेटेल. C B S E, S S, I C S E board विद्यार्थ्यांना पारितोषिक भेटणार नाही. ठीक आहे, आपल्याला प्रॅक्टिस करून घ्यायची. दुसरी परीक्षा, विद्यार्थी विज्ञान मंथन. विद्यार्थी विज्ञान मंथन C B S E board ही एक्झाम कंडक्ट करते आहे. सी बी एस ई बोर्डद्वारे राष्ट्रीय पातळीवर ही परीक्षा आहे.
पाटील सर आहे आपला, सुभाष पाटील सर, को कोकण प्रांताचे अध्यक्ष आहे बी व्ही एम टीमचे, ते खूप मेहनत करत आहेत. तर असे खूप टीम काम करते. ही एक्झाम यामध्ये ग्रामीण क्षेत्रातल्या विद्यार्थ्यांना जास्त फायदा आहे हेही सांगू इच्छितो, पण शहरी विद्यार्थ्यांनाही फायदा आहे. यामध्ये सायन्स, मॅथ्स आणि विज्ञान, मॅथ्स आणि लॉजिक प्रश्न असतात. ठीक आहे. तर हे आता बेसिक सिलेबस काय असतो तोच आपल्या शाळेचं बा बाहेरचं तुम्ही जर पुस्तक खरेदी केली सी बी एस ई बोर्डची, N C R T textbook खरेदी करून घ्या किंवा I C S E बोर्डचे प्रायव्हेट पुस्तक खरेदी ते खरेदी करू शकता. पण असं ते असं नाही काही ठराविक पाठ्यक्रम या स्पर्धा परीक्षेत नसतात. तर हेही समजून घ्यायचं आहे की स्पर्धा परीक्षां परीक्षांचा उद्देश असा असतो. ठीक आहे, थोडा हँग झाला होता म्हणून मी थांबलो होतो. ठीक आहे. तिसरी परीक्षा आहे, त्याचं नाव आहे डॉक्टर होमी भाभा एक्झाम. आणि ही परीक्षा म्हणजे मा माझा तुम्ही व्हिडिओ वाचला असेल, पाहिला असेल तर त्यामध्ये मी म्हणतो की महाराष्ट्राची शान असते डॉक्टर होमी भाभा बाल वैज्ञानिक स्पर्धा परीक्षा. ठीक आहे. आणि पारितोषिक जास्त भेटत नाही, पण याचा पॅटर्न पहिली टप्पा नोव्हेंबर महिन्यामध्ये असतं. फॉर्म्स येतात जून, जुलै, ऑगस्टला. ऑनलाईन आपण स्वतःही भरू शकतो, शाळेतून भरू शकतो. नोव्हेंबरला पहिला टप्पा, डिसेंबर लेवल वन, जानेवारीमध्ये दुसरा टप्पा लेवल टू आणि फेबमध्ये तीस तिसरा आणि चौथा टप्पा लेवल थ्री. ठीक आहे. आता मग हे माझा फेवरेट आहे. त्या व्यतिरिक्त अजून एक नवीन एक्झाम मला भेटलेली आहे, होमी भाभा फाउंडेशन. होमी भाभा फाउंडेशन ही एक प्रायव्हेट एक्झाम आहे, पण मला खूप आवडते कारण की यामध्ये पारितोषिक जास्त देतात. सिम्पल आहे. त्यासाठी मी वेगळे वेगळे बनवले आहे. आणि पालकांनी यायचं आहे. पहिला टप्पा आपण आमच्याकडे आम्ही हे बघा, सगळ्या एक्झामची संपूर्ण एक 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 एकाच training, all exam one training मी केलं आहे. म्हणजे असं नाही सगळ्यांचा एकच पाठ्यक्रम असतो. I S exam असो, यू पी एस सी असो, सगळ्या स्पर्धा परीक्षांचा एकच पाठ्यक्रम असतो आणि म्हणून आम्ही ऑल एक्झाम वन ट्रेनिंग सुरू केलेली आहे. ठीक आहे. आणि rupees one thousand per month तीन हजार पर तीन द्यावं लागेल. पाल पालकांची मीटिंग असेल, तीन हजार रुपये तीन महिन्याचे, प्रत्येक तीन महिन्यात तुम्हाला भरता यायचं आहे. असं असं आमच्या पद्धत आहे. आणि तुम्हाला एक पाच वर्ष करायचं आहे, मग तुम्हाला कोचिंग, ट्युशन, दहावी, बारावी, I I T, NEET, U P S C तुमचं सगळं होऊन जाईल, सगळं त्यामध्ये होऊन जाईल. शाळेचा अभ्यासही होऊन जातो त्यामध्ये. ठीक आहे. आता तुम्हाला तीन एक्झामचं नाव सांगितलं. या व्यतिरिक्त R I I M C, R M S, A I S S E E हे सगळे सैनिक स्कूलमध्ये एक्झाम्स आहेत. हेही भरणं फार गरजेचं आहे, कारण की इयत्ता सहावीमध्ये मुलांना ही संधी एजप्रमाणे भेटते.
तर हे म माझ्या मते हे सगळे एक्झाम मुलांनी देणं गरजेचं आहे आणि पालकांनी यामध्ये अजिबात कंजूसी करायची नाही आहे. आर I am S, राष्ट्रीय Indian military college, R राष्ट्र राष्ट्रीय military schools, R M S, All India Sainik School entrance exam. याचा डेट असा काही फिक्स नाही आहे, पण नेहमी ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीमध्ये एक्झाम्स होत राहतात आणि तीन चार महिन्यापहिले जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरपासून एक्झाम्स का फॉर्म्स यायला सुरुवात होतात. आमच्या साईडवर तुम्हाला सगळी माहिती भेटेल, काही काळजी करण्याची गरज नाही आहे. व्ही व्ही एम एक्झाम आता अजून आता पाचवा नंबर मी दिला आहे आर आर एम एसला. ठीक आहे. आता यामध्ये बसण्याचा फायदा काय? जैसे दही जमाना है, कल आपको दही खाना है तो आज दही जमाना है, त्याचप्रमाणे ही एक्झाम्स असतात. आणि या व्यतिरिक्त एक I P M exam आहे, तेही माझ्या मते फार महत्त्वाची आहे. आपल्याला कोणतीही माहिती हवी असेल आम आम्हाला न नक्की कळवा, नक्की सांगा आणि वेबसाईटवर आमचा फोन नंबर दिलेला आहे, ति तिथे Whatsapp करून आमच्याशी संपर्क साधावा. जय हिंद.